पहिला सगळ्यांना जय महाराष्ट्र, नमस्कार. कालचा दिवस होता तो सोन्याचा दिवस होता. काल आपल्या मराठी भाषेला जो अभिजात दर्जाचा जो अ, केंद्र सरकारने जी मंजुरी दिली आहे त्याबद्दल अ, मोदी साहेबांचे यांच्या मनापासून मी अभिनंदन करतो.
आज मराठी भाषेला आज अभिजात दर्जा दिला आहे. हे मोदी साहेबांच्या कृपेने आणि शिंदे साहेबांच्या कृपेमुळे हे घडलेलं आहे.
मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळणारच होता. ती ज्ञानेशाची भाषा आहे, तुकारामांची भाषा आहे, संत आणि पंत या दोघांची भाषा आहे, जगाची भाषा आहे. आणि खरं सांगू का, मला असं म्हणावंसं वाटतं, माझी मराठी मराठी, माझी काशिनी पंढरी, तिच्यासाठी जागा आहे माझ्या घरी, माझ्या उरी, प्रत्येकाच्या घरी, प्रत्येकाच्या उरी, जगात सन्मान करी माझी मराठी मराठी.
हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा.
जय मराठी.